नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही पाहिला असेल की कोरोनाच्या महामारीपासून भरपूर असे तरुण आहेत, भरपूर असे नागरिक आहेत की शेअर मार्केट करून हमखास चांगला पैसा कमवताना दिसत आहेत. त्याचबरोबर मित्रांनो काही नागरिकसुद्धा असे आहेत की फक्त रेफर करूनसुद्धा अर्न करताना दिसत आहेत. तर आता तुम्ही यूट्यूबवर पाहिलं असेल, इंस्टाग्रामवर पाहिलं असेल, फेसबुकवर पाहिलं असेल की या प्रकारचं ॲप्लिकेशन रेफर करून जर इन्स्टॉल केल्यास तुम्हाला हमखास दररोजच्या दररोज 1000 ते 500 रुपये तुम्ही कमवू शकता. तर मित्रांनो अशाच एका नवीन ॲप्लिकेशनबद्दल संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो आता ॲप्लिकेशन इन्स्टॉल कसं करायचं, रेफर कसं करायचं आणि या रेफरमधून आपल्याला किती पैसे निघणार, मित्रांनो संपूर्ण अपडेट माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे, कारण की Khandve Patil जे आपलं हे यूट्यूब चॅनल आहे या यूट्यूब चॅनलवर बरेच असे ॲप्लिकेशनचे असेल, योजनेचे व्हिडिओ असेल, संपूर्ण अपडेट माहिती आपण देत असतो. याचं सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळावं, सर्वात आधी लाभ मिळावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे. तर मित्रांनो चला करूया या व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे प्ले स्टोअरला. प्ले स्टोअरला गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं upstox. Upstox टाकल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता upstox app जे ॲप्लिकेशन आहे हे ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला दिसलं आहे. 39 MBचं हे ॲप्लिकेशन असून याच्या रेटिंगचा जर विचार केला तर मित्रांनो 4.5 याचं रेटिंग आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता 400 के रिव्ह्यूज, म्हणजेच या महिन्यामध्ये जवळपास 4 लाख डीमॅट अकाउंट हे अपस्टॉक्सचे ओपन झालेले आहेत. तर मग आता upstox एकदम जबरदस्त ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही अर्नसुद्धा करू शकता आणि तेही घर बसल्या कुठल्याही प्रकारे 1 रुपयाची गुंतवणूक न करता. तर मित्रांनो चला याला आपण सर्वप्रथम या ठिकाणी इन्स्टॉलेशन करून घेऊया. तर इन्स्टॉल या बटनावर क्लिक केला आहे. इन्स्टॉल या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो नेटवर्क थोडं स्लो असल्यामुळं थोडा वेळसुद्धा या ठिकाणी आपल्याला लागणार आहे आणि व्हिडिओ थोडा मोठासुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा, स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती समजून घ्या. माहिती समजल्यानंतरच तुम्हाला अर्न पैसे कसे करायचे आहेत, म्हणजेच घर बसल्या शेअर करून तुम्ही अर्न नक्कीच या ठिकाणी करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी असं पाहू शकता तुम्ही की संपूर्ण ॲप्लिकेशन आता इन्स्टॉलेशन होत आलं आहे. तर याला इन्स्टॉल कसं करायचं, त्याचबरोबर यातली संपूर्ण माहिती कशी भरायची हे आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण ॲप्लिकेशन हे आता या ठिकाणी डाउनलोडसुद्धा झालेलं आहे. तर आपल्याला याला लवकरच ओपनसुद्धा करून घ्यायचं आहे. तर ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे. ओपन या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला काही महत्त्वाचे डॉक्युमेंटसुद्धा या ठिकाणी लागू शकतात, जसं की तुमचा आधार आणि पॅन कार्डचा जो रजिस्टर मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला लागेल. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी पॅन कार्डसुद्धा लागू शकतं. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्या आधार कार्डला आणि पॅन कार्डला जोही मोबाईल नंबर रजिस्टर असेल तो रजिस्टर मोबाईल या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. जसं की या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतला आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या रजिस्टर नंबरला एक 6 अंकी OTP येणार. तो OTP जसाचा या ठिकाणी टाकायचा आहे. OTP टाकलेला आहे. त्यानंतर कंटिन्यू या बटनाला क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या बटनाला क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपला जोही आपला पासवर्ड असेल 6 अंकी पासवर्ड या ठिकाणी तयारसुद्धा करून, तर मित्रांनो या ठिकाणी मी OTP पासवर्डसुद्धा सेट करून घेतला आहे. त्याचबरोबर तुम्ही फिंगरप्रिंटसुद्धा लावून या ठिकाणी पासवर्ड सेट करू शकता, अन्यथा सेट it up किंवा स्किप फॉर नाव यावर क्लिकसुद्धा करू शकता. त्याचबरोबर बायोमेट्रिक स्किपेड या ठिकाणी आपण बायोमेट्रिक स्किप केला आहे. डन या बटनावर क्लिक करायचं आहे. डन या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो संपूर्ण ॲलो प्रोसेस या ठिकाणी करून घ्यायची आहे. तर खाली तुम्हाला 5 ऑप्शन दिसेल, my list, order, portfolio, discover, account. तर हे सर्व या ठिकाणी सोडून द्यायचे आणि अकाउंट यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अकाउंट यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पुन्हा तुम्हाला 2 ऑप्शन दिसेल, फंड्स आणि प्रोफाईल. तर या ठिकाणी आपल्याला प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे, कारण की आपल्याला रेफर करून अर्न आपल्याला पैसे कमवायचे आहे. तर या ठिकाणी 1 2 3 4 नंबरचा ऑप्शन तुम्हाला दिसेल, जसं की Refer And Earn यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी अपस्टॉकने थोडे रेट आता कमी करून ठेवले आहे. या अगोदर 500 ते 600 रुपये रेफर करून पर ID मागं या ठिकाणी जनरेट करता येत होते. तरी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता get 100 for referring your friends to Upstox, म्हणजेच एका माणसाला, एका व्यक्तीला, एका मित्राला सुद्धा तुम्ही शेअर केला आणि त्याने त्यामध्ये ID install जर केला, तुम्हाला एका व्यक्तीमागं जवळपास 100 रुपये या ठिकाणी निघणार आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी शेअर लिंक विथ व्हॉट्सअप यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये जवळपास 100 100 150-150 ग्रुप असतात, त्याचबरोबर हजार हजार कॉन्टॅक्ट असतात. त्यापैकी रोजचे 10 व्यक्तीने सुद्धा तुमचं डीमॅट अकाउंट तुमच्या लिंकवरून जर ओपन केलं तर 10 व्यक्तीमागं 100 रुपये प्रमाणे तुम्ही या ठिकाणी मित्रांनो सहज 1000 रुपये कमवू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो मी आता पाहू शकता की या ठिकाणी मी माझी लिंक या ठिकाणी शेअरसुद्धा केलेली आहे. तर या लिंकवर क्लिक करून समोरच्या व्यक्तीने जर डीमॅट अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला डायरेक्ट 100 रुपये या ठिकाणी घर बसल्यासुद्धा येणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की upstox या ॲप्लिकेशनद्वारे घर बसल्या तुम्ही एका व्यक्तीमागं 100 म्हणजेच दिवसाला तुम्ही 10 व्यक्तीला जर इन्स्टॉलेशन करून दिलं तर सहज 1000 रुपये घर बसल्यासुद्धा कमवू शकता. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची गुंतवणूक नाही, कुठल्याच प्रकारचा चार्ज नाही, कुठल्याही प्रकारचं टार्गेट नाही. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही शेअर मार्केट जर करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा upstox हे ॲप्लिकेशन अगदी महत्त्वाचं आहे आणि सोप्या पद्धतीचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण ऑर्डर या ठिकाणी देऊ शकता, संपूर्ण पोर्टफोलिओ या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर माय लिस्टमध्ये जाऊन कोणते शेअर्स घ्यायचे कोणते नाही घ्यायचे या ठिकाणी संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्ही मिळू शकता. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटण्यासाठी.
Another.